मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत P18 B.Ed. अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यामधील पुस्तक क्रमांक EDU 403 अभ्यासक्रम आणि भाषा याचा आपण अभ्यास करूया. घटक 5, विविध विद्याशाखेतील भाषेचे स्वरूप. आपली मातृभाषा मराठी असल्याने मराठीचे ज्ञान जवळजवळ सर्वांना असते, पण ज्ञानशाखा म्हणून ते खूप कमी असते. शालेय विषयाच्या स्वरूपानुसार भाषेचे स्वरूप बदलत असते. त्या अनुषंगाने शिक्षकाने भाषेचे स्वरूप जाणून घेणे आवश्यक ठरते. 1. भाषेचे ज्ञानविषयक स्वरूप. दोन माणसांना एकत्र आणणारे विचारांचे संज्ञापन म्हणजे देवाणघेवाण करणारा मजबूत दुवा म्हणजे भाषा. एकमेकांची भाषा न समजणारी दोन माणसे एकत्र आली तर त्यांचे व्यवहार एकदमच ठप्प होतील असे नाही. खाणाखुणांनी ते कदाचित आपल्याला काय हवे ते सांगतीलही, परंतु जे हवे त्यासाठी जर शब्द वापरले तर आशय समजणे अधिक सोपे होते. म्हणूनच भाषा आणि मानवी जीवन हे एकमेकात पूर्णपणे मिसळून गेलेले असतात. याचाच अर्थ भाषा या धातूचा अर्थ बोलणे असा होतो. आज आपल्याला अनेक भाषा आढळतात, अनेक भाषा बोलणारी माणसे आढळतात. भाषा म्हणजे बोलण्याची विशिष्ट पद्धत. वागिंद्रियांच्या सहाय्याने व्यक्ती बोलते म्हणजे वेगवेगळे ध्वनी किंवा आवाज काढते. ओठ, जीभ, स्वरयंत्राच्या सहाय्याने हे ध्वनी काढलेले जातात. माणसे पूर्वी टोळ्या टोळ्यांनी राहत होती. कधीतरी आदिमानवाचा राग अनावर झाला असेल किंवा आनंदाने तो बेभान झाला असेल आणि त्या क्षणी त्याचे ते चित्कार होते. ओरडणे, रागवणे, आनंद व्यक्त करणे, वेदनेने विव्हळणे, त्या स्वरांनी पुढे शब्दरूप घेतले. ध्वनीला अर्थ प्राप्त झाला. एक ध्वनी समूह, एक अर्थ. त्यानंतर दिसणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, वस्तूला ध्वनीच्या सहाय्याने नाव देण्यात आले असावे. त्या टोळीने आपल्या भावना, विचार व्यक्त करण्याचे साधन निर्माण केले असेल, तीच त्या टोळीची भाषा. भाषा सांकेतिक असते. प्रत्येक शब्द कशाचे तरी प्रतीक असते. त्यामुळे जगात प्रत्येक जमातीत आपापले वेगळे अर्थ ध्वनींना दिले गेले. त्यातून त्या जमातीची भाषा तयार झाली. प्रत्येक टोळीने, गटाने शब्दांना वेगवेगळा अर्थ दिल्याने जगात अनेक भाषांची निर्मिती झाली. विशिष्ट भाषा बोलणाऱ्यांचे गट निर्माण झाले. त्यामुळे आज भाषा विविध स्वरूपे बघायला मिळतात.
भाषेची फक्त निर्मिती होऊन थांबली नाही, तर माणसाने तिच्यावर संस्कार केले. आधी फक्त बोलली जाणारी जी भाषा होती ती मौखिक स्वरूपात होती. पुढे ती लिपिबद्ध झाली, तिला दृश्य स्वरूप मिळाले. लिखित भाषेचे स्वरूप युग अवतरले. भाषेबरोबर मानवानेही प्रगती केली. ग्रंथसंपदा निर्मिली, शोध लावले, साहित्याची निर्मिती केली आणि अक्षररूपाने त्यांचे जतन करून ठेवले. लिखित भाषेला जरी महत्त्व प्राप्त झाले असेल तरी मौखिक भाषाही तितकीच महत्त्वाची आहे. कारण माणूस लिहितो कमी, बोलतो अधिक आणि लिहिणाऱ्यापेक्षा बोलणाऱ्या माणसांची संख्या तर खूपच जास्त आहे. म्हणून मौखिक भाषेचे वापर सर्वच लोक करू शकतात. फक्त अपवाद आहे तो मूकबधिरांचा. लिखित भाषेसाठी मात्र काही किमान प्रशिक्षणाची आवश्यकता असते. ध्वनी निर्माण करण्याची शक्ती पशुपक्ष्यांमध्येही असते, परंतु त्या ध्वनींना अर्थ देण्याची क्षमता आपल्यामध्ये नाही. त्यामुळे त्यांचा ध्वनिमय भाषेचा वापर त्यांच्यापुरताच मर्यादित राहतो. केवळ म्हणूनच त्यांच्या चिवचिवाला, चित्कारांना आपण लौकिक अर्थाने भाषा म्हणत नाही. दुसरा प्रकार आहे भाषेची उत्पत्ती. यामध्ये चार उपघटक आहेत. भाषेच्या उत्पत्तीसंबंधी निरनिराळ्या उपपत्ती मांडलेल्या आहेत, त्या पुढीलप्रमाणे: ईश्वर वरदान उपपत्ती, अनुकरण उपपत्ती, भावनांचा उद्रेक उपपत्ती, अतिरिक्त शक्ती उपपत्ती. ईश्वरीय वरदान उपपत्ती यामध्ये परमेश्वराची विशेष कृपा म्हणून मानवाला भाषेचे वरदान मिळाले. या वरदानामुळे आपण भाषा बोलू शकतो असे काहींनी मत मांडले. अनुकरण उपपत्ती: मानवाने प्राण्यांचे वेगवेगळे स्वर ऐकले व त्या स्वरांचे अनुकरण केल्याने भाषा जन्मली असे काहींचे मत आहे. भावनांचा उद्रेक उपपत्ती: मानवाने आपल्या भावना प्रगट करताना त्या भावनांचा उद्रेक झाला व त्यातून भाषा जन्मली. ती भावना आनंदाची असेल, दुःखाची असेल, रागाची असेल किंवा आश्चर्याची असेल. या भावना वेगातून ध्वनींची निर्मिती झाली व भाषा जन्माला आली. चौथा आहे अतिरिक्त शक्ती उपपत्ती. शिक्षण क्षेत्रात क्रीडेच्या मुळाशी असलेल्या अतिरिक्त शक्तीची उपपत्ती काही शास्त्रज्ञांनी सुचवली आहे. या अतिरिक्त शक्तीच्या वापराने भाषा निर्माण झाली असावी असे त्यांना वाटते. भाषेचे सिद्धांत कोणतेही असोत, भाषा परमेश्वराची रचना असो की मानवाची निर्मिती असो, परंतु भाषेचा जन्म हा चमत्कार आहे हे प्राध्यापक विल्सन यांचे उद्गार सत्य आहे. उत्क्रांतीमुळे मानवात जे बदल झाले, ज्या देणग्या त्याला मिळाल्या त्यात भाषा ही देणगीही त्याला लाभली असावी. गुहेतला आदिमानव अभिनयाने बोलत असावा. आजही मानवाच्या भाषणाला अधिक अर्थपूर्ण बनवणारा अभिनयच आहे. माणसाच्या ध्वनीला अर्थ मिळाला. या सार्थ ध्वनीचा मानव भाषा म्हणून उपयोग करू लागला आणि गडगडत जाणाऱ्या ओंडक्यासारख्या गतीसारखी त्या मानवाची प्रगती अधिकाधिक वेगाने होत झाली. चाकाचा शोध आणि भाषेचा शोध दोन्ही मानवी प्रगतीचे मुळाधारच. भाषेशिवाय मानव किंवा मानवी जीवन ही कल्पनाच आपण करू शकत नाही. इतकी भाषा मानवी जीवनात मिसळली गेली आहे. भाषेने मानवी जीवन संपूर्ण बदलून टाकले आहे. आदिमानव ते मंगळावरचा माणसाचा प्रवास भाषेमुळेच गाठता आलेला आहे. वैज्ञानिक, गणितीय व विषयातील भाषेचे स्वरूप. यामध्ये सर्वप्रथम पाहूया विज्ञानाचे स्वरूप व वैशिष्ट्ये. तथ्य किंवा तपशील, तत्व किंवा नियम, संबोध आणि सिद्धांत या चार घटकांवर विज्ञानाची मांडणी केलेली असते. या मांडणीत विज्ञानाच्या सुरचित ज्ञानावर अधिक भर दिलेला असतो. अभ्यास व विज्ञानाच्या शोधातून मिळणारी माहिती म्हणजे ज्ञान, पण त्यातून वैज्ञानिक पद्धती विकसन होत नाही. नवीन वैज्ञानिक शब्दांची वाट दाखविणारे, जीवनात मार्गदर्शन करणारे आणि भविष्य घडविणारे विज्ञान या पलीकडे जाऊन वैज्ञानिक दृष्टिकोनातून विज्ञानाचा अभ्यास करणे महत्त्वपूर्ण ठरते. विज्ञानाच्या तत्वाचा शोध घेणारे सत्य संभवात्मक स्वरूपात असणारे तसेच अनुभवाधिष्ठित व अनुभवाधारित असावे. विज्ञानाचा अभ्यास अशा वैशिष्ट्यपूर्ण मांडणीतून करता येतो. आपल्या भोवतालच्या जगात वास्तवाचा शोध घेताना विज्ञानाचा वस्तुनिष्ठेवर भर आहे हे लक्षात घेते आणि वस्तुनिष्ठता कमी कमी होते. निरीक्षण, प्रयोग, परिकल्पना, मांडणी, चाचणी, पडताळणी आणि त्यातून सुयोग्य सुसंबद्ध निष्कर्ष यामध्ये किंवा याद्वारे विज्ञानातील वस्तुनिष्ठता निश्चित होते. त्यामुळे विज्ञानाच्या अभ्यासाद्वारे सापडलेले वैज्ञानिक सत्य वा ते सत्य सांगणारे विज्ञान जगाच्या पाठीवर कोठेही कोणीही तावून, सुलाखून, पडताळून वा पारखून घेऊ शकतो. त्यातील खरेखोटेपणा ठरविता येतो. म्हणूनच विज्ञानाचे स्वरूप सार्वत्रिक असते. तसे वैज्ञानिक सत्य वैचारिक स्वरूपाचेही असते. विचार म्हटला की विश्लेषण, संकलन क्रिया आल्याच आणि त्याही मानवबुद्धीने करता येतात. म्हणूनच विज्ञान मानवनिर्मित आहे असा उल्लेख वर केलेला आहे. विज्ञानातील एखादा निष्कर्ष वा विधान प्रगत प्रयोगामुळे कायम होते किंवा बदलते. ही पुनर्मांडणी नवनवीन संदर्भात सातत्याने चालू राहते. थोडक्यात ज्ञान हे प्रक्रियांद्वारे मिळत राहते आणि पुन्हा पुन्हा प्रक्रिया करून त्यात वृद्धी होते. हेच त्या आपल्याला प्रक्रिया ज्ञान, प्रक्रिया ज्ञान अशा साखळीने दर्शविता येईल. दुसऱ्या शब्दात विज्ञानाचे स्वरूप स्वकात टाकणारे व स्वनूतनीकरण करणारे म्हणजे सेल्फ रिन्यू व स्वसुधारात्मक म्हणजे सेल्फ करेक्शन आणि स्वनिर्मिती करणारे म्हणजे सेल्फ जनरेटिंग अशा प्रकारचे आहे. हड यांनी 1969 साली मांडलेल्या विचारातून विज्ञानाचे स्वरूप स्पष्ट होते. प्रयोगात्मक माहितीच्या निष्कर्षापलीकडे जाऊन हुशारीने केलेली बौद्धिक करामत म्हणजे विज्ञान. त्यांच्या मते म्हणजे हड यांच्या मते विज्ञान म्हणजे काय, तर विज्ञान फक्त प्रत्यक्ष घडलेल्या गोष्टींच्या माहितीतून वास्तवातून घडत नाही, तर प्रयोगात्मक माहितीच्या निष्कर्षापलीकडे जाऊन हुशारीने केलेली बौद्धिक करामत म्हणजेच विज्ञान होय. व्यक्तीने वस्तुनिष्ठता अनुवादाद्वारे केलेली बौद्धिक कृती म्हणजेच विज्ञान. निसर्ग आणि निसर्गातील घडामोडी, नियम समर्पक आणि समर्थपणे समजून घेण्याची मानवी बुद्धिमत्तेचा प्रयत्न म्हणजे विज्ञान. Science is not only empirical abstraction but an intellectual creation often suggestive by data. Hud यांच्या मांडणीतून आपणास विज्ञानासंबंधी दोन विधाने सांगता येतील. एक म्हणजे पृच्छा जिज्ञासा म्हणजे इन्क्वायरी आणि दुसरा म्हणजे शेवटची पद्धत जी आहे म्हणजे इन्क्वायरीच्या पद्धतीचा शेवटची पद्धतशीर सुसंगत ज्ञान मांडणीद्वारे होतो आणि दुसरे विज्ञान म्हणजे विज्ञानात पृच्छा म्हणजे जिज्ञासा प्रगतीचा अंतर्भाव होतो. दुसरी पद्धत आहे गणितीय भाषा. गणित हा शब्द गण म्हणजे मोजणे या संस्कृत शब्दापासून तयार झाला आहे. मनुष्य हा जिज्ञासू वृत्तीचा असल्याने त्याने अनेक घटनांचे निरीक्षण केले आणि गणिताच्या सहाय्याने त्या निरीक्षणाला आधार, अचूकता आणि आकार दिला. अंक आणि आकृतीच्या या विषयाने आज सर्व विषयांना व्यापलेले दिसते. म्हणूनच काही गणितज्ञ गणिताला सर्व शास्त्राची सम्राज्ञी मानतात. यामध्ये गणितामध्ये अनेक संकल्पना, संज्ञा, क्रिया, नियम व तत्त्वे, सूत्रे, सिद्धांत, गृहीतके, गुणधर्म आलीत. या सर्व गोष्टींचा मांडणी विशिष्ट पद्धतीने करायला हवी. आपण जेव्हा संख्याज्ञानाचा विस्तार करतो तेव्हा त्यात मूलभूत क्रिया, बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार, त्यांची चिन्हे यांचाही विचार करावा लागतो. त्याचप्रमाणे सर्व प्रकारच्या संख्या व त्यांचे विविध गुणधर्म, उदाहरणार्थ क्रमनिरपेक्षता, संवृत्तता, सहकार्य, संक्रमकता, वितरण इत्यादींचा विचार करावा लागेल. बीजगणिताच्या विविध बैजिक राशी, एकपदी, द्विपदी, बहुपदी त्यांचा गुणाकार, भागाकार, बेरीज व वजाबाकी यांचा विचार करावा लागेल. आपण सुरुवात चल, सहगुणक यांच्यापासून करावी लागेल. बीजगणितात रेषीय वर्ग, एकसमाजिकीय समीकरणे, संचाचे बीजगणित इत्यादी बाबी येतील. प्रगत मध्ये घातांक, लॉगॅरिथम, संगणक या सारख्या गणितीय क्रियांचा स्वतंत्र विचार आपणास करावा लागेल. दैनंदिन जीवनात आपला संबंध नेहमी बँक, पोस्टाचे व्यवहार, शेअर्स, भागीदारी, नफा तोटा, व्याज, कमिशन, सूट, दलाली, काळ, काम व वेग इत्यादी बाबींशी येतो. त्यांचा आपणास व्यावहारिक गणितात स्वतंत्रपणे विचार करावा लागतो. त्यामुळे त्यांची मांडणी सुटसुटीत होते. भूमितीय संकल्पनांचा उपयोग हा मानवी व्यवहारातून झालेला आहे. आकृती रेखाटने, आकृतीनुसार असलेल्या वस्तूची मापने, क्षेत्रफळे व घनफळे इत्यादी बाबी प्रथम महत्त्वाच्या ठरतात. आपण बिंदू, रेषा, प्रतल ह्या भूमितीय संकल्पना मूलभूत मांडलेल्या आहेत. काही विधाने सत्य म्हणून स्वीकारलेली आहेत, म्हणजे त्यांचा पडताळा घेण्याचे काम नसते. ही सर्व बाबी आपणास मापन, आकृती रेखाटन व विविध भौमितिक आकृत्यांचे गुणधर्म यामध्ये दाखवाव्या लागतील. उदाहरणाचा या द्यायचे झाले तर आपल्याला प्रतलीय आकृती रेखाटन, बिंदू, रेषा, रेखा, किरण, रेखाखंड किंवा रेषाखंड, प्रतल, प्रतलांचा छेद, एक प्रतलीय बिंदू, एक प्रतलीय रेषा, समांतर रेषा, लंब रेषा, त्रिकोण व त्याचे प्रकार, चौकोन व त्याचे प्रकार, त्रिमितीय आकृत्या इत्यादी सर्व संकल्पनांच्या आकृत्यांचा विचार करावा लागतो. अशा प्रकारचे बारकावे इतर घटकांमध्ये येतात. ते जेव्हा आपण भूमिती किंवा गणिताच्या कोणत्याही घटकाचे अध्यापन करू तेव्हा तो घटक नेमका कुठे आहे हे आपणास माहीत होते. तसेच त्यांच्या शाखांचा विकासही संरचनेतूनच माहीत होतो. त्या घटकांचा इतर घटकांशी कसा संबंध येतो हे शिक्षकाच्या लक्षात येते. विविध घटकातील साम्य, भेद लक्षात परिणामतः त्या घटकाचे अध्यापन करणे शिक्षकाला सुलभ होते. शिवाय विद्यार्थ्यांचे अध्ययनही अर्थपूर्ण दृष्टीने होण्यास उपयुक्त ठरते. थोडक्यात आपणास असे म्हणता येईल की गणित विषयाच्या आंतरज्ञान शाखीय संरचनेत त्यांच्या विषयाच्या विविध शाखा, त्यातील घटक, प्रत्येक घटकातील उपघटक इत्यादी संकल्पना इत्यादींची मांडणी अतिशय बारकाईने विचारपूर्वक केलेली असते. प्रत्येक बारीक सारीक व भाग त्या संरचनेत आपणास बघायला मिळणार आहे. त्यामुळे अध्ययन अध्यापनाची दिशा निश्चित होते. गणिताची इतर विषयांशी, प्रत्यक्ष दैनंदिन जीवनाशी आणि गणितांतर्गत विविध शाखांमध्ये असणारा संबंध म्हणजे गणिताचा समवाय होय. गणित संरचनेचा अभ्यास करताना आपल्याला सहज लक्षात येईल की गणिताचा दैनंदिन जीवनाशी घनिष्ठ संबंध आहे. आपण व्यावहारिक गणिताचा स्वतंत्र विचार हा अंकगणिताचा शाखा म्हणून केलेला आहे. संरचनेतील अंकगणिताचे स्वरूप बघताना व्यावहारिक जीवनातील बऱ्यापैकी भाग हा गणिताने व्यापलेला आहे हे असे सहज लक्षात येते. गणिताचा शाखांतर्गत संबंधही खूप आहे. प्रत्येक शाखेत गणितातील मूलभूत क्रिया व संख्याज्ञान यांची किमान आवश्यकता असते. याचबरोबर गणिताचा विविध ज्ञानशाखांशी, विषयांशी जवळचा संबंध येतो. विज्ञानाच्या प्रत्येक शाखेबरोबर गणिताचाही विकास होऊ लागला आहे याची तुम्हाला कल्पना आहे. मराठी, हिंदी व इंग्रजी यासारख्या भाषा व मानसशास्त्र, समाजशास्त्र यामध्ये भूगोल, इतिहासशास्त्र, नागरिकशास्त्र यासारखे सामाजिक विषय असो, गणिताचा प्रत्येकाशी अतिशय जवळचा संबंध आहे. सामाजिक शास्त्र. भूगोल ज्ञानशाखेचे स्वरूप. भूगोल म्हणजे भौतिक सामाजिक शास्त्र होय. त्यात मानव व त्यांचे पर्यावरण, त्यांच्यातील परस्पर संबंधाचे वर्णन असते. मनुष्य ज्या पर्यावरणात राहतो त्याचे भूपृष्ठ, खडक, खनिजे, हवामान, वनस्पती, प्राणी हे उपघटक होत. मानवाच्या अभ्यासात मानव समूह, व्यवसाय, धर्म, कला, शास्त्र, संगीत, साहित्य, दळणवळण इत्यादी उपघटक येतात. वरील घटक परस्परांशी संबंधित असून यासंबंधीचे अर्थ लावण्याचा विशेष गुण भूगोल अध्ययनात आहे. म्हणजेच भौतिकशास्त्र हे मानव व नैसर्गिक परिस्थितीशी संबंधित असते. नैसर्गिक परिस्थितीचाच मानवाच्या जीवनावर परिणाम होतो. उदाहरणार्थ, टुंड्रा प्रदेशातील नैसर्गिक परिस्थितीचा परिणाम तेथील मानवाच्या जीवनावर होतो. भारतात भौगोलिकनुसार नैसर्गिक परिस्थिती बदल दिसतो. त्यानुसार लोकजीवन बदल, भिन्नता आढळते. वाळवंटी प्रदेशाचा परिणाम तेथील लोकजीवनावर झालेला आढळतो. भौतिक पर्यावरणाचा परिणाम मानवावर होतो. मानवाने आपल्या बुद्धीच्या जोरावर पर्यावरणाचा अभ्यास करून त्यांचे नियम जाणून घेतले व त्याचा उपयोग करून आपली प्रगती करून घेतली. म्हणूनच भूगोलात आपण मानव, त्यांचे पर्यावरण, त्यांच्या संबंधांचा अभ्यास करतो. यासाठी माहिती, नकाशा, निरीक्षण यांचा उपयोग होतो. त्यातून पर्यावरणाचा मानवाचा होणारा परिणाम लक्षात येतो. मानव व पर्यावरण यात अमुकच श्रेष्ठ असे आपण मानत नसलो तरी पर्यावरणच श्रेष्ठ आहे असे म्हणावे लागेल.
भूकंप, महापूर अशा प्रलयकारी घटनांवरून हे आपल्या लक्षात येते. मानव पर्यावरणाचा अभ्यासक आहे. पर्यावरणाचा उपयोग तो आपल्या प्रगतीसाठी करून घेतो. मानव आपल्या बुद्धीच्या जोरावर नवनवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून बदल घडवून आणत असतो. उदाहरणार्थ, टुंड्रा प्रदेशातील लोक विमानाने फिरू लागले. वाळवंटी प्रदेशात तापमान अधिक, त्यामुळे घरात वातानुकूलित सोयीसुविधा, वाळवंटी स्थानात राजस्थानात राजस्थान कालव्यामुळे कायापालट अशी अनेक उदाहरणे सांगता येतील. एवढेच नव्हे तर आपल्या जीवनात घडणाऱ्या असंख्य घटना, वृत्तपत्रातून येणाऱ्या बातम्या इत्यादींचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे भूगोलाशी संबंध येतो. उदाहरणार्थ, युद्ध, कोकण रेल्वे, कोरडा दुष्काळ, महागाई, कडाक्याची थंडी या सर्वांवर नजर टाकली तर भूगोल हा सर्वस्पर्शी विषय आहे. सामान्य माणसाच्या जीवनाशी त्याचा घनिष्ठ संबंध येतो. म्हणून या विषयाचे स्वरूप इतर विषयांपेक्षा काहीसे वेगळे आहे. थोडक्यात, भूगोल ज्ञानशाखा ही पर्यावरण व मानव यांच्याशी तसेच मानवाच्या जीवनाशी संबंधित असते. म्हणून मानवाने आपल्या प्रगतीसाठी पर्यावरण जाणून घेणे महत्त्वाचे ठरते. आता त्यामध्ये इतिहास हा विषय पाहूया. इतिहासाचा संबंध मानवाशी असतो. प्रत्येक मानवावर इतिहासाचा कळत नकळत परिणाम झालेला असतो. तसे इतिहासाचा संबंध भूतकाळाशी म्हणजे घडून गेलेल्या बाबींशी असतो. इतिहास स्थलसापेक्ष आणि कालसापेक्ष असतो. इतिहासाची घटना विशिष्ट स्थळी आणि विशिष्ट काळी घडलेल्या असतात. इतिहासात मानवी जीवनाच्या सर्वच अंगांचा समावेश होतो. उदाहरणार्थ, राजकारण, शिक्षण, संस्कृतीच्या विविध अंगे, धर्म, अर्थ, सामाजिक संस्था इत्यादी. इतिहास हा सर्व प्रकारच्या मानवाशी म्हणजे श्रीमंत, गरीब, राजा, रंक इत्यादींशी संबंधित असतो. इतिहासात पर्यावरणाशी मानवाने केलेल्या संघर्षाचे चित्रण असते. मानवाच्या गतजीवनाचे सत्यावर आधारित वस्तुनिष्ठ चित्रण म्हणजे इतिहास होय. मानवी जीवनातील विविध घटनांमागील कार्यकारण भाव शोधण्याचा प्रयत्न इतिहासात असतो. गतजीवनाचा अर्थ लावण्याचा प्रयत्न इतिहासात असतो. प्रचलित सामाजिक समस्यांचे मूळ इतिहासात शोधले जाते. सत्याचा शोध घेण्यासाठी योग्य पुराव्याचा आधार घेऊन ते प्रयत्न करून या दृष्टीने इतिहास हे शास्त्र आहे. तसे प्राप्त माहिती आकर्षकपणे मांडल्याने इतिहास कलेचाही अंश असतो. इतिहासात मानवाचा यश व अपयशाचा शोध घेतला जातो.
प्रत्येक इतिहासकार हा उपलब्ध साधने, पुरावे यांच्या सहाय्याने इतिहास लिहिण्याचा प्रयत्न करतो. नवीन कल्पना उदयाला आल्या की इतिहासकाराला इतिहासाचे पुनर्लेखन करण्यासाठी प्रेरणा मिळते. काळाच्या ओघात नवीन आधार, नवीन पुरावे, तथ्ये, माहिती उपलब्ध होते. इतिहास लिहिण्यासाठी नवीन तंत्राचा अवलंब करण्यात येतो. यामुळेही इतिहासाची पुनर्रचना होते आवश्यक वाटू लागते. प्रचलित वैचारिक संघर्षाचे पडसादही इतिहास रचनेत उमटतात. सूत्ररूपाने विज्ञान बरोबर पद्धत म्हणजेच प्रक्रिया अधिक ज्ञान वजा माहिती संबोध. हाच विचार पुढीलप्रमाणे मांडता येईल. विज्ञान सुसंघटित म्हणजे सुरचित ज्ञान म्हणजे स्ट्रक्चर नॉलेज. विज्ञान पृच्छा म्हणजे चौकशी, तपास प्रक्रिया म्हणजे इन्क्वायरी प्रोसेस. म्हणजे विज्ञान हे फलित आहे आणि प्रक्रियाही आहे. इतिहास रचनेच्या सोयीकरिता काळाची काही विशिष्ट कालखंडात विभागणी करण्यात येते. प्रागैतिहासिक काळ, ऐतिहासिक काळ, मध्ययुग आणि आधुनिक युग हे प्रमुख कालखंड आहेत. यातील एक काळ संपून दुसरा केव्हा सुरू झाला हे कोणीही ठामपणे सांगू शकत नाही. मानवाने अतिप्राचीन काळापासून सभोवतालच्या परिस्थितीशी लढा दिलेला आहे. काही प्रसंगी त्याने निसर्गापुढे नमते घेतले, काही ठिकाणी निसर्गाशी जुळवून घेतले, तर काही ठिकाणी निसर्गावर मात केली आहे. हजारो वर्षे खडतर तपश्चर्या केल्यानंतर माणूस आजच्या प्रगत अवस्थेपर्यंत पोचला आहे. थोर ग्रीक इतिहासकार हिरॉडॉटस हा इतिहास लेखनशास्त्राचा जनक मानला जातो, कारण त्याने शास्त्रशुद्ध, काटेकोर आणि काळजीपूर्वक इतिहास लेखन करण्याची पद्धती व परंपरा त्या काळी निर्माण केली. थ्युसिडिडीस यांचा असा आग्रह होता की इतिहासात सत्याचे दर्शन व्हावे व मनुष्याला त्यापासून धडे मिळावेत. इतिहासकाराने भूतकालीन घटनांचे विवेचन करण्याऐवजी वर्तमानकालीन घटनांची नोंद घेऊन त्यांचा चिकित्सक परामर्श घ्यावा, असे त्यांचे मत होते. हिरॉडॉटस आणि थ्युसिडिडीस यांच्या मतात भेद असला तरी दोघांनीही सत्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्या काळी इतिहास हे साहित्याचे एक अंग होते. शास्त्राचे स्थान त्याला प्राप्त झाले नव्हते. मध्ययुगात युरोपामध्ये धर्माला महत्त्व होते. इतिहासही धार्मिक दृष्टीने लिहिला जाई. 17व्या शतकात शिलालेख, नाणी इत्यादी साधनांचा इतिहासाच्या दृष्टिकोनातून शास्त्रशुद्ध अभ्यास होण्यास मदत झाली, सुरुवात झाली. 18व्या शतकात वॉल्टेअर या बुद्धिवादी विचारवंताने सांस्कृतिक इतिहास लिहायला सुरुवात केली. या प्रकारच्या इतिहासात व्यक्तीऐवजी ऐतिहासिक घटना व घडामोडींचा प्राधान्याने देण्यात येतो, कारण त्या घटनांमुळेच व्यक्तींना प्राधान्य मिळालेले असते. लिओपोल्ड व्हॉन रँक याला इतिहासाचे साहित्यिक स्वरूप अमान्य होते. त्याच्या मते इतिहासकाराने ऐतिहासिक घटना व तथ्ये याबाबत स्वतः कोणताही निर्णय घेता कामा नये. प्रत्यक्ष घडले त्याचा वृत्तांत देणे त्यांचे कर्तव्य होय. यामुळे भूतकालीन घटना, घडामोडी व तथ्यांसंबंधीची तथ्ये यांची यथार्थ स्वरूपात मांडणी करणे म्हणजे इतिहास होय. ही वास्तववादी कल्पना उदयास आली. इतिहासाला शास्त्रीय स्वरूप प्राप्त होण्याचा हा प्रारंभ होता. पुढे भौतिकशास्त्रात क्षेत्रात संशोधनाला सुरुवात झाली व त्याचा परिणाम इतिहासाच्या संशोधन पद्धतीवरही झाला. इतिहासाच्या संशोधनात निश्चितता यायला सुरुवात झाली. इतिहासात चिकित्सक तर्कनिष्ठता, वस्तुनिष्ठता व शिस्तबद्ध या गोष्टींना प्राधान्य प्राप्त झाले. इतिहास संशोधनात परिवर्तन घडून आल्यामुळे इतिहासकालीन घटना, घडामोडी, संघर्ष, आंदोलने, समस्या वगैरेसंबंधी विश्लेषण, चिकित्सा व तर्कनिष्ठ तात्विक चर्चा होण्यास सुरुवात झाली. सामान्यतः इतिहास म्हणजे राजकीय घटनांचा व घडामोडींचा संगतवार वृत्तांत वा वर्णन समजले जाते. या परंपरागत कल्पनेला कार्ल मार्क्सने धक्का दिला. त्याने इतिहासाला आर्थिकदृष्ट्या प्राप्त करून दिला. त्यामुळे इतिहासाच्या रचनेत सामाजिक, आर्थिक व सांस्कृतिक अंगांना अधिक प्राधान्य मिळण्यास सुरुवात झाली. थोडक्यात इतिहासाचे स्वरूप लिहिताना आपल्याला असे निश्चितच म्हणता येईल की इतिहासाची व्याप्ती खूप मोठी आहे, त्यात विविधता आहे. हे इतिहासाचे स्वरूप इतिहासाच्या व्याख्येतही आपल्याला अधिक प्राप्त होईल किंवा स्पष्ट होईल. इतिहास म्हणजे भूतकाळ व वर्तमानकाळ यांच्यातील न संपणारा संवाद असतो, हे मात्र निश्चितच.